नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, satya police times. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी satya police times या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी पार पडली. काय घडलं? ऐन लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्ह वापराबाबतचा वाद सुप्रीम कोर्टात पोहोचला आहे. ajit pawar यांच्या पक्षाकडून घड्याळ चिन्ह वापराबाबत सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशाचं पालन झालं नाही असं म्हणत NCP शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर आज सुनावणी पार पडली. यावेळी ajit pawar यांच्या वतीने मुकुल रोहतगी तर sharad pawar यांच्या पक्षाच्या वतीने वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी बाजू मांडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हाबाबत आज सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून दाखल याचिकेवर आज सुनावणी पार पडली. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाविरोधात sharad pawar यांच्या पक्षाकडून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेवर आज सुनावणी झाली. यात दोन्ही बाजूने दावे प्रतिदावे करण्यात आले. ajit pawar गट आणि sharad pawar गटाच्या वतीने इथे युक्तिवाद करण्यात आला. यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी या सुनावणीतील महत्त्वाच्या मुद्द्यावर भाष्य केलंय. सर्वोच्च न्यायालयात आज काय घडलं? सुप्रीम कोर्टाने ajit pawar यांच्या पक्षाला पुन्हा एकदा खडेबोल सुनावले आहेत. तुम्ही जाहिराती प्रसिद्ध करा, पण पदाधिकाऱ्यांना काही गोष्टी समजल्या पाहिजेत. पक्षाच्या विश्वसनीयतेबाबत आम्हाला काही शंका नाही, असं सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय. ajit pawar यांच्या पक्षाकडून अवमानना झाली नाही, असंही निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलं आहे. दोन्ही गटाचे दावे प्रतिदावे. ajit pawar गटाचे वकील मुकुल रोहतगी यांनी काही आक्षेप नोंदवलेत. sharad pawar गटाचे लोकही रोज ncp आणि घड्याळ वापरतात. sharad pawar गटाचे लोक आजही ncp नाव वापरतात, असा आक्षेप ajit pawar गटाकडून घेण्यात आला. मुकुल रोहतगी यांनी जाहिराती दाखवल्या. sharad pawar गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी ajit pawar गटाने प्रसिद्ध केलेली जाहिरात दाखवत आहेत. यामध्ये सूचना कुठे आहे? अजित पवारांच्या ट्विटवर घड्याळ चिन्ह आहे, तिथे कुठेही सूचना दिलेल्या नाहीत, असं सिंघवी यांनी म्हटलंय. ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदेंनी काय प्रतिक्रिया दिली? राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हाबाबत निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाविरोधात sharad pawar गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. या सुनावणी संदर्भात ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. राष्ट्रवादी चिन्ह प्रकरणात दोन्ही बाजूंना समज दिली. दोन्ही पक्षांचा अर्ज निकाली काढला आहे. sharad पवारांना घड्याळ चिन्ह वापरता येणार नाही, असं सिद्धार्थ शिंदे यांनी सांगितलंय.
शरद पवारांचे काही लोक घड्याळ वापरत असल्याचा आरोप करण्यात आला. जितेंद्र आव्हाडांनी चुकीचे ट्विट करू नये अशी समज सर्वोच्च न्यायालयाने जितेंद्र आव्हाड यांना दिली आहे. अभिषेक सिंघवी यांनी सांगितले की ट्विट डिलीट केलं आहे. अजित पवारांनी मोठ्या जाहिराती द्याव्यात, त्यात चिन्ह निकालापर्यंत असेल असं ठळक लिहिण्यास कोर्टाने सांगितलंय. एकोणीस तारखेच्या आदेशात काहीच बदल केला जाणार नाही असं न्यायालयाने दोन्ही बाजूच्या याचिकाकर्त्यांना सांगितलंय, असं सिद्धार्थ शिंदे यांनी म्हटलंय. कोर्टाने काय म्हटलंय? कोर्टाने यावर म्हटले की दोन्ही पक्षाने ही बाब लक्षात घ्यावी. ajit pawar यांच्या पक्षाने मोठ्या जाहिराती प्रसिद्ध करणे गरजेचं आहे. ajit pawar यांच्या पक्षाने कोर्टाच्या आदेशाचं पालन करणेही गरजेचं आहे. ajit pawar यांच्या पक्षाने लोकप्रतिनिधी आणि कार्यालयाकडून आमच्या आदेशाचं उल्लंघन होता कामा नये हे पाहावे. दरम्यान कोर्टाने एकोणीस मार्चचा आदेश कायम ठेवला. तसेच ajit pawar यांच्या पक्षाला निर्देशाचं पालन करण्याच्या सूचना दिल्या आहेत.
जनतेचा बुलंद आवाज, satya police times.